श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे गौरी आवाहन. आता गौरी आवाहन हा गणेश उत्सवानंतर म्हणजे गणपती स्थापना झाल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर येणारा सण आहे, ज्यामध्ये देवी गौरीचे म्हणजेच पार्वतीचे गौरी हे दुसरं नाव आहे. मग गौरीचे घरात आगमन होते. या दिवशी घराच्या उंबरट्यापासून गौरी बसवण्याच्या जाग्यापर्यंत अगदी बघा लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात. टाळ म्हणजे थोडक्यात ताट चमच्याने वाजवलं जातं, टाळ असं स्वागत केलं जातं. घरात समृद्धी सुख नांदावं यासाठी आवाहन केलं जातं. ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी या दोन्ही बहिणी एकत्र येतात. तर बघा, भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. मग बघा, आपण या ज्येष्ठ गौरी आवाहनाच्या दिवशी आपण गौरीला कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकून देखील घालायच्या नाहीत म्हणजे गौरीला, तेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण गौरी आपल्या प्रत्येकाच्याच घरी महालक्ष्म्या, आता गौरींना महालक्ष्म्या देखील म्हटलं जातं. महालक्ष्म्या येत असतात. गौरी महालक्ष्म्याचा हा सण 3 दिवसाचा आहे. पहिल्या दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी बघा ज्येष्ठ गौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी जातात, विसर्जन असं म्हटलं जातं. मग बघा, अगदी गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील म्हणजे आता बघा हे प्रत्येकाच्या पद्धतीनुसार गावानुसार भागानुसार सर्व पद्धती बदलतात. त्यानुसार पहिल्या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी देखील आपापल्या गावच्या पद्धतीनुसार बघा नैवेद्याचे खूप प्रकार आहेत. त्या प्रकारे आपापल्या गौरींची आपल्याला जी सेवा आहे, उपासना आहे ती करायची आहे. मग बघा, आता आपल्याला गौरींना साडी जर म्हटलं तर बघा आता आपल्याला अगदी शुभच रंगाच्या नेसवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला याचा आपल्या कुटुंबावरती एक सकारात्मक परिणाम होईल. तर आपल्याला पहिला रंग म्हणजे लाल. आता लाल रंग, आता गौरी म्हणजे माता लक्ष्मीच आहे, मग देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. तर बघा लाल रंगाची साडी देखील आपण महालक्ष्म्यांना नेसवू शकतो. त्यानंतरचा महत्त्वाचा रंग आपले सौभाग्याचे प्रतीक म्हणतो. तसंच बघा हिरवा निसर्गाचा एक ताजेपणा, समृद्धी दर्शवतो. हिरवा रंग ची साडी देखील आपण देवीला नक्कीच नेसवू शकतो. बघा त्यानंतरचा महत्त्वाचा आता पिवळा. आता पिवळा रंग म्हणताल तर भगवान श्री हरिविष्णू यांचं पितांबर पिवळा किंवा केशरी अशा रंगाचे असते. मग हा रंग देखील एक शुभच आहे, एक सकारात्मकता, चांगलाच रंग आहे. मग आपण या रंगाची साडी देखील आपण महालक्ष्म्यांना नेसवू शकतो. सूर्यप्रकाश, आनंद, आशा आणि एक सकारात्मकता पिवळा कलर आपल्याला दर्शवतो. मग आपण पिवळ्या रंगाची देखील साडी गौरींना नक्कीच नेसवू शकतो. बघा तसेच ऑरेंज कलर उत्साह, सर्जनशीलता, एक उबदारपणाचे प्रतीक आहे. मग आपण ती देखील महालक्ष्म्यांना त्या रंगाची देखील साडी नेसवू शकतो. आता बघा आपण कलरमध्ये मी तुम्हाला सांगते, आपण गुलाबी रंगाची साडी नेसवू शकतो, लाल, पिवळा, केशरी, हिरवा, हे झाले 5 कलर. त्यानंतर बघा एक असा चॉकलेटी डार्क लाल कलर असतो, तो देखील आपण महालक्ष्म्यांना त्या रंगाची देखील साडी नेसवू शकतो. आता आपण कोणत्या रंगाच्या साड्या नेसवू शकतो हे तर जाणून घेतलं, पण बघा साड्या नेसवताना आपण जर ती कधी मासिक पाळीमध्ये घातलेली साडी असेल, आता कसं आहे बघा आपल्या जी काठपदर साड्या असतात, खूप हेवी साड्या असतात, मग ती आपण कधी घातली असेल तर आठवणीनं आपण मासिक पाळीमध्ये घातलेली साडी आपल्या गौराईंना ती साडी नेसवू नका. हां, वाटल्यास मग तुम्ही ड्रायक्लीन करून घ्या, त्यानंतर तुम्ही ती साडी गौराईंना नेसवू शकतात. तसेच कुठे काळा रंग असेल त्या साडीमध्ये, समजा खूप जास्त पांढरा कलर असेल तर अशी साडी नेसू नका. आता समजा लाल कलरची साडी आहे, त्याच्यामध्ये काळाही रंग आहे आणि पांढराही रंग आहे, मग ती साडी नेसवू नका. लाल कलरची साडी आहे, त्याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे, अशी तुम्ही साडी नक्कीच नेसवू शकतात. तसेच बघा ऑरेंज कलरची साडी आहे, त्याला चॉकलेटी बॉर्डर आहे, अशा प्रकारच्या आपण साड्या देवींना नक्कीच नेसवू शकतो. पण आपल्याला बघा जो ग्रे कलर आहे बघा, थोडासा असा काळपट येतो, इंग्लिश कलर म्हणतात, तो देखील आपल्याला गौराईंना त्या रंगाची साडी गौराईंना चुकून देखील नेसवायची नाही. बघा तो कलर म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ रंग म्हटला जातो, एक नकारात्मकता दर्शवतो. मग आपल्याला त्या रंगाची साडी देखील गौराईला नेसवायची नाही. काळा रंग तर आपल्यामध्ये एक निषिद्धच मानला जातो पूजेच्या कार्यामध्ये, म्हणजे कोणतंही आपल्याला पूजा करायची असेल तर काळा रंग तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि पांढरा रंग देखील.
आणि बघा, जो काळपट निळा रंग असतो, काळपट जांभळा रंग असतो, त्या रंगाची देखील आपल्याला देवींना साडी जी आहे ती अजिबात नेसवायची नाही. तसेच बघा, मखर बनवत असतात बघा, आता हे मखर म्हणायचे देखील भागानुसार आहे. हे मखर बनवताना देखील बघा, या रंगाचं मखरला देखील तुम्ही समजा तो कपडा असो किंवा साड्या असो, तुम्ही अजिबात वापरू नका. काळा, काळपट निळा, पांढरा ये हा असा रंग येईल म्हणजे आपल्याला महालक्ष्मींच्या पूजेमध्ये, महालक्ष्मीच्या सजावटीमध्ये या रंगाचा वापर अजिबात करायचा नाही. अगदी मी तुम्हाला सांगेल, रांगोळीच्या रंगामध्ये देखील आपल्याला या रंगाचा वापर करायचा नाही. अगदी बघा, आता रांगोळीमध्ये पिवळा कलर आहे, हिरवा कलर आहे, गुलाबी कलर आहे, या रंगाने आपण कितीकच पाहिजे तशी रांगोळी काढू शकतो. फुलांनी रांगोळी काढतात. आता तर रांगोळीचे प्रकार देखील खूप निघालेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण गौराईंना साड्या नेसवू शकतो. आणि ज्येष्ठ गौरीची कहाणी देखील आपल्याला या दिवशी ऐकायची असते, तसेच आरती घ्यायची असते. आणि मग आता पूजाचं जर म्हणताल तुम्ही, नैवेद्याचं म्हणताल तर बघा, प्रत्येक भागानुसार नैवेद्य, पूजा या रीतीभाती बदलतात. मग तुमच्या जशा परंपरागत चालत आलेल्या आहेत रीती समजा पूजा करायच्या, त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच पूजा करून घ्या. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.